शेतकरी मित्रांनो, सध्या सगळ्या महाराष्ट्रामध्ये सोयाबीन पेरणीला खूप जोमाने सुरुवात होणार आहे आणि बरेचसे शेतकरी सोयाबीनची पेरणी करत आहेत. पण शेतकरी मित्रांनो, मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सोयाबीन पिकाच्या खत व्यवस्थापनाबद्दल सगळ्यात महत्त्वाची माहिती सांगतोय. कारण बऱ्याचदा काय होते ना, आपण सोयाबीन पेरणी करताना पाहिजे ते खत देतच नाही, त्याच्यामुळे आपला नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळू शकते. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन खत व्यवस्थापन का महत्वाचं आहे? कारण सोयाबीनला आपण सामोर जाऊन खत व्यवस्थापन करत नाही. बरेचसे शेतकरी सोयाबीनला बेसल डोस मध्ये खत व्यवस्थापन हे करून घेत असतात. तर मी बेसल डोससाठी एक जबरदस्त खत व्यवस्थापन तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगतो शेतकरी मित्रांनो. तसंच मी तुम्हाला दोन खत व्यवस्थापन सांगतो, ज्यामध्ये तुम्ही कोणतंही एक सिलेक्ट करून सोयाबीनला हे देऊ शकता. सगळ्यात पहिले तर व्हिडिओला न लांबवता मी पटापट मुद्द्यावर बोलून घेतो, कारण बऱ्याचशा शेतकऱ्यांकडे वेळ असतो नसतो. तर आपण काय करायचं ना, सोयाबीन पेरणीसाठी जेव्हा आपण पेरणी करणार आहोत त्यावेळेस कोणत्या एका दाणेदार खताची एकरी एक बॅग प्रमाणात आपल्याला घ्यायची आहे. तुमच्याकडे जर तुम्ही थोडे खतं जास्त वापरत असाल तर तुम्ही थोडंसं वाढवू शकता प्रमाण, पण मी तुम्हाला एकरी एक बॅग सजेस्ट करेल, ज्यामध्ये तुम्ही डीएपी झालं, वीस वीस झिरो तेरा झालं, दहा सव्वीस सव्वीस झालं, त्यामध्ये तुम्ही पंधरा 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 झालं, अशा प्रकारचे जे काही दाणेदार खतं आहे ना, तुम्ही त्यांचा तिकडे वापर एकरी एक बॅग या प्रमाणात करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, सोयाबीन हे यामध्ये आपल्याला माहित आहे की यामध्ये तेलाचं प्रमाण असते आणि जे काही तेलाचं प्रमाण असणाऱ्या जे काही आपण उत्पादन घेत असतो त्याच्यासाठी सल्फर खूप महत्वाचं ठरते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही यामध्ये बेन्सल्फची एक दहा किलोची बॅग घेऊ शकता, जे काही आपण दाणेदार खत घेत आहोत त्याच्यासोबत तुम्ही एकरी दहा किलो सल्फर घेऊ शकता. किंवा तुम्ही वीस वीस झिरो तेरा जर बॅग घेतली ना, तर त्यामध्ये तुम्ही एखादी मायक्रोन्यूट्रिएंटची बॅग घ्या, जी आपल्याला बऱ्याचशा कंपनीची पाहायला मिळते, ज्यामध्ये तुम्ही धनवर्ष झालं, ज्यामध्ये तुम्ही हाय पॉवर झालं, किंवा ज्यामध्ये तुम्ही ध्रुवी गोल्ड झालं, अशा बऱ्याचशा जे काही न्यूट्रिशनच्या बॅग असते ना ते घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे ना, मी तुम्हाला एकदा दोन गोष्टी सांगितल्या. एक म्हणजे तुम्ही एक दाणेदार खताची बॅग घ्या आणि त्यासोबत एक बेन्सल्फ घ्या दहा किलो. हा एक तुम्ही खत व्यवस्थापन सोयाबीनला देऊ शकता, एकदम सोपा, सरळ आणि कमी खर्चिक खत व्यवस्थापन आहे. दुसरं म्हणजे कोणत्याही एका दाणेदार खताची बॅग घ्या, त्यामध्ये तुम्ही एक दहा किलो म्हणा किंवा कोणत्या कंपनीची वीस किलोची येते, कोणाची पंचवीस किलोची येते, एक न्यूट्रिशनची बॅग घ्या. त्याच्यामुळे काय होईल, तुमच्या पिकामध्ये न्यूट्रिशनची कमतरता सामोर जाऊन जाणवणार नाही, ज्याच्यामुळे पीक स्वतःचा ॲबिलिटी स्वतः तयार करेल, फुलांच्या संख्येत लक्षणीय वाढ करेल, शेंगा चांगल्या पद्धतीने लागेल आणि सामोर जाऊन आपण फवारणीचे व्यवस्थापन तर करतोच, त्याच्यामुळे सुद्धा त्याला चांगला फायदा होईल. म्हणून शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचा खत व्यवस्थापनामध्ये तुम्ही या दोन पैकी कोणतेही एका खत व्यवस्थापन करा, तुम्हाला खूप चांगला तिकडून फायदा झालेला पाहायला मिळेल. आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह माहितीसाठी AgroIndia या पेजला नक्कीच फॉलो सुद्धा करा. धन्यवाद.